कुत्र्याच्या शेपटीवर पाय देणं सध्या डेंजर काम झालं. म्हणजे महाराष्ट्रातल्या सत्ताकारणावर बोलायचं म्हटलं तर लगेच तुम्हाला टार्गेट केलं जातं. महाराष्ट्रातल्या नेत्यांवर बोलायचं म्हटलं तर लगेच गुन्हे दाखल केले जातात. एखाद्या नेत्यावर कविता केली राग येतो, एखाद्या नेत्यावर चुकीचं स्टेटमेंट केलं लगेच राग येतो, एखाद्या पक्षावर विडंबनात्मक काही बोललं तरी मिरच्या झोंबतात. कधी गद्दार म्हणलं तरी राग येतो, कधी बंडखोर म्हणलं तरी राग येतो, 50 खोके म्हटलं तरी राग येतो आणि पक्ष पळवलाय म्हणलं तरी राग येतो, कधी टीका केली तरी राग येतो. म्हणजे सध्या शेपटीवर पाय दिला तरी मिरच्या झोंबतात आणि राग येतो. परंतु हे सगळं सत्ताधाऱ्यांवर बोललं तर, पण विरोधकांवर बोलल्यावर कुणालाही राग येत नाही. महापुरुषांची बदनामी केली कुणालाही राग येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला जातो कुणालाही राग येत नाही. महापुरुषांना घालून पाडून बोललं जातं, तुलना केली जाते, कुणालाही राग येत नाही. पाठ्यपुस्तकातून आतापर्यंत बऱ्याच गोष्टी घडल्या, राग येत नाही. राग का येत नाही? कारण ते सत्ताधारी आपल्या कळपातले असतात म्हणून. आणि टीका कुणावर केली जाते? इतरांवर. सत्तेमधली लोक काहीही बोलली, कितीही घाणेरडं बोलली, कितीही टार्गेट करणारं बोलली तरी त्यांच्यावर काही होत नाही. आणि विरोधकातला एखादा माणूस किंवा नागरिकांमधून एखादा माणूस ज्यावेळेस टीकात्मक बोलतो, मिरच्या झोंबतात, खालतं वरतं कळत नाही. सगळ्यात महत्वाचं, भावनाच दुखावतात आणि तोडफोडेपर्यंत कार्यक्रम होतो. मित्रांनो, या आणि अशा बऱ्याच विषयांना स्पर्श करून आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम सर्वांचं मी संतोष शिंदे आपल्या या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थांबा, सगळ्यात महत्वाचं, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर असाल तर फॉलो करा, इंस्टाग्रामवर असाल तरीही फॉलो करा, परंतु जोडले जाऊया आणि एकत्र येऊन चर्चा करूया. खरंच कुत्र्याच्या शेपटीवर पाय दिला तर काय होतं? कुत्रा अंगावर येतं, कुत्रं चवतात, कुत्रं चावा घेण्याचा प्रयत्न करतं.
पण राजकारणातली कुत्री काहीही बोलली, भुंकली किंवा चावा जरी घेतला तरी आता 12 इंजेक्शन घ्यायची गरज नाही, कारण ते सत्तेचे आहेत का विरोधातले आहेत हेच फक्त तपासलं जातं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये चढ उतार प्रत्येक जण पाहतो, संघर्षातून पुढे जाण्याचा आणि मोठा होण्याचा प्रयत्न करतो. परंतु काही असंतुष्ट आत्मे दुसऱ्याचं कितीही चांगलं काम असेल तरी ते डावलून, दुर्लक्षित करून किंवा त्याच्या मागे वेगळी वेगळी भुंगे लावून तो कसा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करता येईल याच पद्धतीचा प्रयत्न केला जातो. मात्र दुसरीकडं झिरोतले झिरो सुद्धा इतकी मार्केटिंग केली जाते की त्यांना हिरो केलं जातं आणि जे हिरो असतात त्यांना बदनाम करून झिरो केलं जातं. ही सध्याची अवस्था आहे. आज महिलांचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, समाजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, प्रशासनाकडे, न्यायव्यवस्थेकडे किंवा जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा चौकटीबद्ध, चाकोरीबद्धच का आहे? आज 2025 मध्ये देश महासत्तेकडे जात असताना सुद्धा चूल आणि मूल आणि कर्मकांड थोतांडाच्या बाहेर महिला स्त्री यायला तयार नाही. पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आजही आम्हीच भारी आहोत हे सांगणारी पुरुष प्रधान संस्कृती आणि प्रजासत्ताक पद्धत ताळमेळ बसतोय का? याचं चांगलं झालं पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे, त्याला संधी मिळाली पाहिजे, त्याच्याकडे ती क्वालिटी आहे, कौशल्य आहे, त्या जीवावर तो प्रगतीच्या वाटेवर गेला पाहिजे आणि त्याला सर्वात सर्वात मोठी संधी मिळाली पाहिजे. असं का कुणाविषयी, भले तो शत्रू जरी असला, ज्याचं आपलं पटत नसतो तोच शत्रू असतो. शत्रुत्व घ्यायची आणि शोधायची, लांब जायची गरज नाही. तुम्ही मी आपण जिथं राहतो, खातो, पितो, जगतो, ज्यांच्यात वावरतो, जिथं आपली उसबट उठबस असते त्या आसपासचीच काही माणसं आतून वेगळ्या मनाने विचार करतात. शत्रू हे आपल्या आसपास असतात हे आपल्याला कधीच कळत नाही. ज्यावेळेस पाठीत वार केले जातात, ज्यावेळेस पाठीत खंजीर खुपसला जातो, ज्यावेळेस स्पष्ट विश्वासघात केला जातो, ज्यावेळेस जवळचेच फसवतात, त्यावेळेस माणसाची किंमत कळते, आपला कोण आणि परका कोण. तुमच्या अडचणीत, तुमच्या संकटात, तुमच्या मदतीला तुम्ही जवळचे आहात म्हणून तुम्ही ज्याला ज्याला मदत करता किंवा जे तुम्हाला मदत करतात तीच खरी आपली असतात. मग ती जातीची असो, धर्माची असो, रक्तामासाची असो किंवा नसो, ते इतक्या जवळची असतात आणि इतक्या वेगळ्या धाटणीनं बनलेली असतात, ती फक्त आणि फक्त तुमच्या मित्रत्वाच्या आणि तुमच्या प्रेमापोटी आलेली असतात. पण काही जवळचीच माणसं रक्तामासाची सुद्धा असतात, मित्रत्वातली सुद्धा असतात, परंतु ती काहीच कामाची नसतात. ऐनवेळी ते फोन उचलत नसतात, ते मदत करणारे नसतात, ते कधीच कुठल्या कामावर पडत नसतात. तीही माणसं आपण वाचली पाहिजेत आणि लक्षात घेतली पाहिजेत. पण काही सत्ताकारणातली माणसं आज राज्याच्या वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये, वेगळ्या वेगळ्या मोठ्या मोठ्या संघटनांमध्ये, वेगळ्या वेगळ्या मोठ्या मोठ्या पदावर झिरोतून हिरो होत असताना, शून्यातून स्वतःची उंची वाढवत असताना, स्वतःच्या कर्तबगारीवर मोठं होत असताना अनेक चढउतार पाहिले जातात, पाहतात सुद्धा. परंतु एका क्षणामध्ये त्याचं कर्तृत्व शून्य करणारी व्यवस्था जर त्याला घासून जाणार असेल तर बोलायचं काय? आणि सगळ्यात महत्वाचं, आजकाल कुणाविषयी बोलायचं म्हटलं, कुणावर बोलायचं म्हणलं, लगेच चवताळून अंगावर येतात आणि कायद्याच्या कचाट्यात अडकवतात. सावधान कुणापासून राहायचं हा संशोधनाचा विषय. मित्रांनो, विचार करा.